मॅडमजी नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही इंडिया ॲग्रोचे किती प्रोडक्ट घेतलेत, किती लाखाचे घेतलेत?
आणि इंडिया ॲग्रोचे 75,000चे घेतले.
75 टोटल 75,000चे मॅडमनं प्रोडक्ट घेतलेत.
हो, हजार. हो.
मॅडम, तुमच्या शेतीला रिझल्ट कसं काय?
माझ्या शेतीला भरपूर रिझल्ट आहे. माझ्या आता ऊसाला आम्ही खत टाकलेलं आहे. माझ्या ऊसाला चांगला रिझल्ट आलेला आहे. आता चरडीसुद्धा हेच आम्ही प्रॉडक्ट टाकणार आहे.
तुम्ही समाधान आहेत मॅडम?
हो, समाधानी आहे.
Thank you, thank you. तुमचा मुलगा काय करतोय?
माझा मुलगा PSI अधिकारी आहे.
बरं, PSI अधिकारी.
हो.
Yes, okay sir. बघा, मॅडम पूर्ण शेती इंडिया ॲग्रोच्या माध्यमातून करतात.
येस.
खूप सुंदर वाटतं. आणि रिझल्ट कसं काय? खतरनाक.
रिझल्ट ह्याचा एक नंबर रिझल्ट आहे. आणि मी जसं घेतल्यापासून मला रिझल्ट भरपूर आहे, तसं प्रत्येक शेतकऱ्यांकडून घ्यावा, त्यांना पण रिझल्ट भरपूर येईल.
छान, thank you madam.
Yes sir.